नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास 6 ऑक्टोबर भागामध्ये अखेर भावनाला सिद्धू सापडला, पण त्याला वाचवण्यासाठी भावनाने काय काय केलं ते बघूया. तर इकडे जानूने जयंतचा चांगलाच पिछा पकडलेला असतो. पहिले जयंत तिला ब्लॅकमेल करत असतो, पण आता जानू त्याला ब्लॅकमेल करते आणि तरी पण जयंत तिचं काहीच करू शकत नसतो. पण सचिन मात्र जयंतचे एक एक पत्ते खोलत असतो. पहिले तो सांगतो, अर्जुनचा आवाज तुझ्यामुळे गेला, हे पण जानूच्या कानावर पडतं. तेव्हापासून जानू चांगलीच सटकते. ते आता सचिन आणि जयंतचं पुन्हा बोलणं ऐकते. सचिन जयंतला म्हणत असतो, सगळ्यांना सगळ्या गोष्टी लवकरात लवकर सांगून टाक, सगळ्यांना त्या कळायलाच पाहिजे. हे बघ जयंत, ह्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि किती काळ तू सगळ्यांपासनं सगळं लपून ठेवणार आहेस? जानू हे सगळं लपून ऐकत असते आणि शॉक होऊन म्हणते, जयंतबद्दल मला आणखी काय कळायचं बाकी आहे? एक गुंड गेम खेळत असतो, तेवढ्या सिद्धू स्वतःची दोर सोडतो. तेवढे ते गुंड येतो आणि म्हणतो, ए काय करतोस रे? ते आता सिद्धूला पुन्हा बांधतात. सिद्धू आता मोठ्याने ओरडतो. सिद्धूची किंकाळी ऐकून भावना जोरात दारावर लात मारते. आता अक्षरशः दारच तुटून पडतं. सिद्धू बघतो तर काय, दारावर भावनाच्या हातात त्रिशूळ आणि तिच्या मागे त्याचे पंटर असतात. तिला बघून गुंड तिच्या अंगावर जातात, पण भावना त्रिशूळने त्या सगळ्यांना ढकलते. सिद्धूचे पंटर त्याला सोडवतात आणि पळायला लागतात आणि ऐन मंदिराच्या बाहेर ते सिद्धूला पकडतात. सिद्धूच्या तोंडामध्ये बोळा असल्यामुळे त्याला काय ओरडता येत नाही. तो स्वतःला सोडवण्यासाठी खूप झटपटत असतो. हे भावना बघते, पळत जाते आणि त्रिशूळ घेते आणि लांबूनच एका गुंडाच्या पायावर फेकते. तो गुंड खाली कोसळतो आणि सिद्धू बाजूला बघतो तर त्याला गुंडांसोबत भावना लढताना दिसते. आता सिद्धूला खूप आश्चर्य वाटतं. तो म्हणतो, भावना मॅडम? गरीब सोज्वळ आजींचे टोमणे ऐकणारी भावना मात्र आज अगदी दुर्गाहून गुंडांशी लढत असते. हे सिद्धू कौतुकाने बघत असतो आणि स्माईल करतो आणि म्हणतो, कमाले, भावना मॅडमचं हे नवीनच रूप बघायला मिळालं. आता ते गुंड पुन्हा सिद्धूला पकडतात. भावना जाते आणि एकाला खाली पाडते, त्याच्या छातीवर पाय ठेवते आणि त्रिशूळ त्याच्या छातीशी पकडते. सिद्धू आता भावनाकडं बघतच राहतो, पण गुंडांना मात्र रवीचा आता खूप राग येतो, कारण स्वतःला वाचवण्यासाठी ते रवीला खूप फोन करतात, पण रवी काय फोन उचलत नाही. त्यामुळे आता एक गुंडच निर्णय घेतो आणि म्हणतो, रवी, तू आमचा फोन उचलत नाही, तुला काय वाटलं तू आम्हाला अडकवशील आणि आम्ही कोर्टाच्या चकरा मारू? आमच्या गळ्याशी आलं ना, आम्ही तुला अडकवणार. आता नेमकी भावना एकाच्या छातीवर त्रिशूळ ठेवते आणि म्हणते, बोल बोल, सिद्धिराजला कुणी किडनॅप केलं? आता मात्र गुंड जाम हादरतो आणि बातमी रवीपर्यंत पोहोचते. आता रवीच्या पायाखालची जमीनच सरकते. तो म्हणतो, ही भावना, मला वाटलंच होतं ही आडवी येणार. आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.